झाले का मग?
हा.
काय आलं आज? भांड्यावाले नाही आले का?
हा.
भांड्यावाले नाही आले आज?
हो, भांड्यावाले तर नाही आले. भांड्यावाले काय हे काम करते, हंडा भरायचं काम आपणच करतो ना, हंडा कळशी, प्यायचं पाणी वगैरे.
भांडे धुवायला लागले ना आज?
हा, मग काय झालं? ती सुट्ट्या घेतेस तर कधी पण महिन्यात दोन काय चार तरी घेतच असते हमेशा. काय तर पाणी भरते.
मस्त वाटतं का काम करताना?
हा, तू जा. तुला तर मस्तच वाटेल.
काय विचार करतोय?
तेच विचार करते आज जेवायला काय बनवू.
अरे ह्या जेवण दररोजच भारी बनवते. पण हम्म?
मग आज काय बनवू? आज मी काय बनवू जेवायला?
कोलबी आहे ना आपले.
हा मग.
कोलबीचं काहीतरी बनव, कालवण बिलवण.
कालवण, कोळंबी सुकी बनवू?
वल्ली.
वल्ले पण नको. शॉर्टकट बनवते सर आज.
काय पण.
झटपट कोलबीचा.
चला घ्या, आमच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ब्लॉगमध्ये भे भेटणार आहे बघायला. मला बी सांगितलं ना, आज कोलबीचं बनवणार आहे मला माहिती आहे, कारण कोलबीने साफ केली आहे. काय बनवशील?
कोलबीच बघ, कोलबीचा काय बनवते.
तो खेळतोय बाबांसोबत, आजोबांसोबत खेळतोय.
हा. खेळतोय का? बरं झालं खेळतोय बाबू.
गॅस नाही पेटवला अजून तू?
पेटवते ना.
मला कॅमेरा मारून पाणी येतं तोंडाला.
हा का? मग कॅमेरामॅन चेंज करूया का? मग तू फक्त
मी हॉटेलमध्ये जाणार नाही का ते खायला.
गे- जाशील बिशील चुकून, बोल नको असं. पागल, असं बोलू नको. जाशील बिशील चुकून हॉटेलला कधीतरी आणि मग बोलशील हा नाही नाही नाही, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं. तर गाईज, आज आपण बनवणार आहोत आपल्या किचन मध्ये ते म्हणजे स्पेशल असा कोलबी भात. तर त्याचं तुम्हाला साहित्य दाखवते. आज मी बोलली होती विक्रांतला का मी झटपट कोलंबीचं काहीतरी बनवीनच, कारण की अं, तो बोलला कोलंबीचं कालवण सुक्का वगैरे. मी बोलली ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि किचनमध्ये आली मी आणि मी तयारी केली ती म्हणजे कोलंबी भाताची. सिम्पल सांगते तुम्हाला, खूप सिम्पल रेसिपी आहे, खूप युनिक आहे, तर ते आपण बनवूया. चला या पटकन बघायला या कोलंबी भाताचं साहित्य.
ही कोळंबी घ्यायची आपल्याला. ओके, त्यानंतर इथे टोमॅटोची पेस्ट घेतली, कांद्याची पेस्ट घेतलेली, इथे कोथिंबीर घ्यायची आणि ही आपली एक पेस्ट आहे स्पेशल, ज्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर हे घ्यायचं आणि थोडं जिरं आहे याच्यामध्ये.
आणि काळा काळा काय
आणि हे इथं तळलेला कांदा आहे हा, आणि लाल मिरची पावडर घ्यायची आहे, आपण ही आज यूज करणार आहोत. आणि त्यानंतर थोडंसं घी टाकू, वरून मीठ घेऊया बस, आणि थोडी धनिया पावडर आणि तांदूळ. सगळ्यात पहिले आपण ह्याला मॅरिनेट करूया. चला या. आणि याच्यामध्ये आपण हा शाही बिर्याणी मसाला पण ऍड करणार आहे थोडासा. सगळ्यात पहिले आपण मॅरिनेशन करूया या इथे. तर आपण सर्वात पहिले याच्यामध्ये कोळंबी टाकूया. ही कोळंबी बघा किती मस्त आहे आणि चांगली क्लीन केलेली आहे,
धागे काढून घेतले ना,
काढलेली आहे. त्याच्यानंतर याच्यात आपण टाकूया थोडीशी हळद टाकलेली, कारण थोडं मॅरिनेट पाहिजे ना. हा बस. ओके, त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं हे धनिया पावडर, फक्त मॅरिनेशनसाठी. अँड थोडं आपण ह्याच्यात सॉल्ट टाकूया.
पिंक सॉल्ट
येस. आणि थोडीशी आपण ही टोमॅटोची पेस्ट टाकूया.
पेस्ट.
जरा वेगळी टेस्ट येणार आहे. आपण याच्यामध्ये दही किंवा लिंबू वगैरे यूज नाही करत आहे. आपण याच्यामध्ये जास्त असे तीन नाही चार टोमॅटो इथे, चार टोमॅटोची प्युरी घेतली याच्यामध्ये. ओके, आणि हे आपण आता याला मॅरिनेट करूया. चला मॅरिनेट तुम्हाला मी दाखवते करून. बघू शकता गाईज, तर याचं मॅरिनेशन रेडी आहे आणि इथे आपण आता ही तयारी करतो. आणि ही जी तुम्ही हा जो तुम्ही कोळंबी भात बघताय ना, हा लहान मुलं पण खाऊ शकतात, जास्त काही तिखट बनत नाही आणि तुमच्या तिखटनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता याच्यामध्ये. ठीक आहे, तर आपल्या इथे तेल गरम झालं. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे सगळ्यात पहिला ते म्हणजे लवंग आहेत दोन आणि चक्रीफूलचे तुकडे, आणि याच्यात टाकतोय आपण हा तेजपत्ता. ओके,
आणि काय आमचं काय रेसिपीचं चॅनल नाही आहे म्हणून आम्ही फुल दाखवत नाही, म्हणजे जसं आहे तसं रिप्रेझेंट नॉर्मली घर आपलं असतं तसंच आहे.
येस, हां थोडंसं जिरं टाकलंय आणि आता टाकतोय आपण याच्यामध्ये कांद्याची पेस्ट. ठीक आहे, टाकूया.
येस, वाव,
कसा तडका आहे, मिक्स करूया.
यानंतर
खूप सुंदर सुगंध आला,
अप्रतिम. तुझ्या ड्रेसचा मॅच झाला आज कांद्याच्या याला.
Pink pink.
Yes,
आणि मग आपण हे मिक्स करूया मस्त, थोडंसं ब्राउनिश करूया किंवा पिंकिश करूया. ऑलरेडी कांद्याचा कलर पिंकच आहे, पण थोडं आपण त्याला चेंज करून घेऊया. आणि मग याच्यामध्ये जाणार ही पेस्ट आहे, ती तुम्हाला दाखवते. रेसिपी खूप सिम्पल आहे. ही वाली पेस्ट आहे जी तुम्हाला मी बोलली होती, त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि जिरं आहे याच्यामध्ये, तर ते आपण याच्यात टाकूया आता. ठीक आहे, आणि मिरची आमची एवढी काही तिखट नाही आहे, तर तुम्ही म्हणजे आता माझं बेबी जर एक वर्षाचं झालं ना, तर त्याला पण मी हे देऊ शकते असं खायला. त्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकली तर अजून जास्त वाढवून पण देऊ शकते. ठीक आहे, हे मिक्स करूया मस्त. कसं छान वाटते ना दिसायला.
आणि सुगंध, ह्याचा सुगंध आहे, त्याचा सुवास आहे ना, खरंच खूप छान येते.
तुझ्या
हे मिक्स करूया मस्त. हे मिक्स झालं तर याच्यामध्ये ना आपण लगेच ना कांद्याची टोमॅटोची प्युरी पण टाकून देऊया, because हे सगळं एकत्र शिजलं पाहिजे म्हणून आपण टाकतोय. ठीक आहे, बघा मी टाकून देते. मिक्स करूया.
हॉटेल मॅनेजमेंट केलं वाटतं,
अर्धावट केलं ना हॉटेल मॅनेजमेंट.
बाकी माझ्यासोबत होतं ना.
हां, अर्धा केलं हॉटेल मॅनेजमेंट, तर अर्धा माझा कोर्स राहून गेला हॉटेल मॅनेजमेंटचा.
काय होतं तो तो आज काय बॅचलर आहे ना?
बी ए कम्प्लीट झालं माझं पॉलिटिकल सायन्स. आणि मला कमेंट पण आली होती की एज्युकेशन सांग, तर बोलले जेवण बनवता बनवता सांगते. तर माझं झालेलं आहे B A complete, specialization for political science and psychology. So त्याच्यामुळे मला कळतं पटकन समोरच्याच्या मनात काय, समोरचं आता काय बोलणार आहे किंवा आधी काय बोललाय. सो तर त्याच्यावरून मी कधी कधी विक्रांतचं डोकं पण खाते, तू असंच बोलणार आहेस. तो बोलतो नाही, कधी कधी असं होतं आणि ते खरं पण निघतं, कारण आपल्याला चेहरे वाचता येतात लोकांचे.
टिशू. हे भात कुठे?
भात नंतर टाकायचे.
हे काय याचं नाव काय मी विसरलो.
कोळंबी भात, कोळंबी भात म्हणजे कोळंबी आणि आहे ते भात तांदूळ.
कोळंबी भात. म्हणजे कोळंबी, कोळंबीला इंग्लिशमध्ये काय बोलतात का?
हे बघा Prawns,
Prawns, prawns rice, prawns.
yes, हे बघा तांदूळ. आणि तांदूळ तुम्ही मागे पण मला विचारलं होतं, तर आम्ही चायनीज साठी पण हा यूज करतोय की नाही विक्रांत?
तुमचं कोलम आहे ना?
आणि कोलम आहे वाटतं, कोलम वाडा वाटतंय, तेच बोललो.
कोलम
विचारू का एकदा?
तुमचं
विचारते ना मम्मी, हे तांदूळचं नाव काय आहे? कोलम वाडा नाही आहे हा? तर हा आहे पंचशील राईस, तर तुम्ही तो सगळ्यामध्ये यूज करू शकता.
पंचशील तर कंपनी ब्रँडचं नाव झालं.
हा, मग ब्रँडचंच नाव आहे ना, तो पण ब्रँड होता ना. हा, म्हणजे हा पण तसं याच्यात पण तुम्ही सगळ्या रेसिपी बनवू शकता. ओके, तर आता आता याच्यामध्ये आपण टाकून देऊया मॅरिनेशन केलेली प्रॉन्स. चलो, तर तुम्ही बघू शकता हे बघा अशी मस्तपैकी झालेलं आहे हे टोमॅटो. आता याच्यामध्ये आपण टाकतो हे प्रॉन्स. तर प्रॉन्स बघा पडतात मस्तपैकी, एक एक करून आपण याच्यात टाकून देऊया आणि मस्त मॅरिनेशन करूया छानवालं. परत एकदा टोमॅटोच्या प्युरीमध्ये आता हे मिक्स करायचंय. ओके, बघा किती छान वाटते ना. वाव, असं खाल्लं ना विक्रांत तू भाकरीसोबत तरी छान लागेल. आपण याच्यामध्ये कोळंबी टाकलेलीच आहे, तर याच्यामध्ये आता आपण टाकतोय ती म्हणजे धनिया पावडर टाकून द्यायची. हळद ऑलरेडी टाकली होती. त्यानंतर आपण थोडंसं याच्यामध्ये टाकतोय हा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला, टाकून बघा टेस्ट खूप वेगळी बनून जाते. त्यानंतर याच्यामध्ये टाकतोय आपण ही एम एमची लाल मिरची पावडर, रेड चिली पावडर, तीच लाल मिरची पावडर.
लाल मिरची
तर हे आपण आता मिक्स करूया, मस्त मिक्स करायची. ओके, आता पुन्हा एकदा मी याच्यात थोडंसं मीठ टाकते, कारण मी भातामध्ये मीठ टाकणार आहे नंतरला,
टाकणार आहे की टाकणार नाही?
टाकणार आहे, पण मी आता थोडंसं टाकते. आणि जर वाटलं मला थोडं की असं पाहिजे मीठ तर मी टाकणार आहे. ठीक आहे, तर आता हे सगळं मिक्स केलं गाईज. आता थोडीशी मी कोथिंबीर टाकते आता पण फ्लेवरसाठी. आणि आता आपण ह्याला एक वाफ काढूया, तोपर्यंत मी राईस वॉश करते. तर चला आता आपण काढूया हे आणि बघूया कोळंबी काय करते आतमध्ये.
काय कर झोपली ती.
तर गाईज याच्यामध्ये हे चला एक वाफ आली चांगली. आता याच्यामध्ये आपण हा भात टाकूया. हम्म कसा आला?
मस्त.
तुला येत नाही का रे लवकर? मलाच पहिले येतं.
आम्ही कॅम्प मारतो ना यार, मी बोललो डिस्टर्ब नको व्हायला, मी बोलत नाही.
अच्छा, रिस्टर्ब नको व्हायला म्हणून. ओके, तर गाईज आता आपण ना ह्याला मिक्स करूया मस्त, खूप असं चांगलं मिक्स करायचं सर्व.
काय तुम्ही ट्राय करा ना खरंच नक्की.
नक्की ट्राय करा यार, मी तर खरंच बोलते आणि अशा प्रकारचं एकदा ट्राय करा.
तुमच्या सासरे, सासू, नवरा, पोरं सगळे खुश होतील, कारण हे सगळे ॲक्टर आमच्या घरी भेटते. Riyanshi जेवण बनवलं ना, मम्मी पप्पा भांडले पण असतील ना, तर फूड चांगलं होईल, खास करून पप्पांचं.
ओके, तर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकतोय. हे मिक्स केलंय, आता पाणी टाकायचंय. मी सध्या कमीच टाकते पाणी.
आणि आपल्या आवश्यकतेने टाकत राहायचं.
हां, आणि आता मी याच्यात टाकणार आहे कोथिंबीर, थोडी टाकते आता, बाकीची नंतर. कोथिंबीर नाही पडली तर चांगलं नाही दिसत ना ते. चला, आणि आता हे बाकीचं नंतर टाकायचं, ठीक आहे.
चलो,
एक चमचा टाकूया आपण हा गोवर्धन तूप, एक किंवा अजून थोडा टाकूया, दोन टाकूया आपण.
वाव,
ओके, बस.
तुझी टेस्ट अजून थोडी वाढून जाते याची.
येस, खूप छान बनतं अजून. तर ह्याला आता होऊन द्यायचं, जसं आपण आपलं नॉर्मल राईस करतो ना, जसं की आपण आपली खिचडी बनवतो किंवा आपण चिकन पुलाव, कोणताही पुलाव बनवतो किंवा कोणताही राईस, त्या टाईपमध्ये आपण आता कसं हे कुकरमध्ये नाहीये ना, हे ओपन आहे. तर आता ह्याला आपण बघून करून घेऊया कसं होतं, त्यानुसार आपण भात शिजवूया. कोणाला कमी चिकट आवडतो भात, कोणाला फडफडीत आवडतो, कसं म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, त्यानुसार आपण ह्याला शिजवून घेऊया.
आणि आपले Riyanshi आपल्या घरगुती स्टाईलमध्ये दाखवते, असं प्रोफेशनल पण नाही आणि काय नाही, जे आहे तसं बनतं व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ नसते तरी पण आम्ही असंच बनवतो.
येस येस हां, तर चला गाईस आता आपण बघूया आपला राईस कसं झालाय तो. तर तुम्ही बघू शकता हा आपला राईस झालेला आहे रेडी, कोळंबी भात आपला सिंपल असा. तर चला आपण आता प्लेटिंग करूया. जेवण रेडी आहे. हे या, तुम्हाला आज कोळंबी भात खायचा होता ना, तुमच्यासाठी मी बनवले आज स्पेशल असा मस्त सिंपल आणि पटकन कोळंबी भात बनवलाय.
हो
बघा किती मस्त दिसतोय ना, काय भारी दिसतोय.
येस,
तुम्ही खाता की मी खाऊ?
तू खाल्ला तरी चालेल.
नाही, तुम्ही खा आज.
हो. चला काय या मित्रांनो खायला. तुमची पण बायको देत असं मला माहिती आहे, पण मला तसं वाटतं माझीच बायको मला देते एवढं भारी भारी.
गाईस बघा कोलबी.
तुम्हाला एवढं भारी.
तू छोटी कुठे, मोठी कोलबी? माझ्याकडे मोठीच आहे बाबा, हॉटेलमध्ये पण एवढीच भेटते.
हॉटेलमध्ये छोटी भेटते.
हा.
हा, प्लीज रिव्ह्यू सर.
भारी झालं.
मस्त. तोंड नाही ना?
हे काय आला?
नाही नाही, तुम्ही खा पहिला, मग मी खाईन.
भारी एकदम.
हा ना,
हम्म.
खाऊन घ्या. आवडला ना?
हो खरंच हं. काय कोळंबी बघा ना, प्रत्येक घासच येते.
हम्म? खाऊन घ्या तुम्ही. गाईस, तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली कोळंबी भाताची? एकदम सिम्पल आहे आणि झटपट बनते, कोणी बनवू शकतं. मला तर असं वाटतंय तिसरी चौथीतला मुलगा पण बनवू शकतो. बनवू शकतो की नाही? तू पण कधी पण बनवू शकतो ना इमर्जन्सीला, मी नसले घरात तर पटकन.
तो सोडणारच नाही कुठे.
ते नाही पण बनवू नाही शकत का?
नाही, तो सोडणार.
बनवू शकतो की नाही?
तुला काय पाहिलं आता?
आम्हाला काय नको.
आईस्क्रीम आणू तुला?
नाही नाही नाही, नको नको. ठीक आहे, तुम्ही खाऊन घ्या. गाईस, तुम्हाला रेसिपी कशी वाटते मला तुम्ही नक्की नक्की कमेंट्स करून सांगा, कारण की मी तुमच्या कमेंट्समुळे मला खूप चांगलं वाटतं तुमच्या कमेंट्स आल्यावरती. चला तुम्ही खाऊन घ्या.